निवडणूक रोख्यांसंदर्भात धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. सुप्रीम कोर्टानं संवैधानिक असंवैधानिक ठरवल्यानंतरही निवडणूक रोखे छापले गेल्याची माहिती समोर आली आहे. निवडणूक रोखे छापण्यासाठी 13 कोटी 98 लाख खर्च केल्याची माहिती अधिकारात उघड झालेली माहिती समोर आलेली आहे. तर आपण बघतोय निवडणूक रोख्यांसंदर्भातली माहिती आहे. याबाबत अधिक बोलण्यासाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडे. शिवाजी, निवडणूक रोखे छापणं हे असंवैधानिक असतानाही आता ते छापले गेल्याची माहिती समोर आलेली आहे. काय अधिकची माहिती मिळतीये?
माहिती अधिकारामध्ये ही माहिती उघड झाली आहे. 15 फेब्रुवारी 2024 ला निवडणूक रोख्यांचा निर्णय आला, मात्र 21 फेब्रुवारी 2024 ला 8350 निवडणूक रोखे SBI ला सुपूर्द करण्यात आले. या प्रत्येक बॉन्डची किंमत 1 कोटी असल्याची समजते. विशेष बाब ही आहे की हे निवडणूक रोखे थांबवले का आले नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी जो खर्च झालेला आहे, तर या निवडणूक रोख्यांच्या छपाईसाठी 1 कोटी 93 लाख रुपयांचा खर्च झालेला आहे आणि याचा खर्च सर्वसामान्यांच्या खिशातून जाणार आहे. दुसरी बाब म्हणजे निवडणूक रोख्यांची योजना चालवण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने भारत सरकारकडे 12 कोटींचं कमिशन मागितलेलं आहे. 12 कोटी पैकी 8 कोटी हे स्टेट बँक ऑफ इंडियाला देण्यात आलेले आहे. थोडक्यात अवैध असलेल्या गोष्टीसाठी भारत सरकारने जनतेचे 13 कोटी 98 लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. म्हणजे यावरती जर नियंत्रण ठेवलं असतं तर हे पैसे वाचले असते. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेचा पैसा खर्च झाला, त्याचबरोबर जी योजना अवैध आहे त्यासाठी हा पैसा खर्च झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी सरकारने या सगळ्या योजनेबाबत एवढा विश्वास का दाखवला? सगळ्यात महत्वाचं म्हणजे 15 फेब्रुवारीला याचा निकाल आल्यानंतर 21 फेब्रुवारीला याची शेवटची खेप पोहोचते आणि सगळा हा जो पैसा आहे जनतेचा हा पाण्यात गेलेला आहे. आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे आपल्याला समोर येताना पाहायला मिळत आहेत. आणि यापैकी हा सगळ्यात मोठी बाब आहे की जनतेचे पैसा मिळाला आहे राजकीय पक्षांना, त्यातली त्यात भाजपला, काँग्रेसला यासारख्या मोठ्या राजकीय पक्षांना पैसा मिळाला, मात्र जनतेच्या पैशांचा या ठिकाणी चुराडा झालेला आहे. 13 कोटी 98 लाख रुपये जे आहेत जनतेचे टॅक्स पेयरचे यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. त्यामुळे एक मोठा फटका जनतेच्या पैशातून बसलेला आहे. जनतेचे पैसे हे जनसेवेसाठी, जनसुविधेसाठी वापरले जावे. मात्र हा पैसा जो आहे निवडणूक रोख्यांसाठी, राजकीय पक्षांना मदत देण्यासाठी वापरला गेला आहे. त्यामुळे जनतेमधून देखील या सगळ्या प्रकरणासंदर्भात संतापाची भावना होताना पाहायला.
नक्कीच शिवाजी, तर आपण बघितलं तर जनतेच्या पैशाचा वापर निवडणूक रोख्यांसाठी केलेला ही धक्कादायक खरं तर माहिती समोर आलेली आहे. आधीच विरोधकांकडून ओरड केली जाते, आरोप केले जातात की निवडणूक रोख्यांमधून घोटाळा केला जातो आणि त्यातच आता ही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.